माशांचा पाऊस. मामा दाखवा जरा किती भेटल्या.
हे भेटल्या
बोवणी झाली पण चांगलं ताराके ताराके.
जलन
दस ग्राम कम है.
दस ग्राम कमी तो छः किलो हुआ ना.
अरे
वीस रुपये ज्यादा दे.
वीस रुपये ज्यादा दे.
तुला टायरला भरतो.
टायर मग टूप एकच ना झाला त्यांग झाला. ही निंजा टेक्निक आहे का सगळ्यात मोठी. नमस्कार मित्रांनो, मी अमित पाटील. आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलेलो आम्ही मासे पकडायला. तर आज बघू किती मासे भेटतात. आणि सकाळचे वाजलेले सहा. तर आता जाल्या वगैरे खाली टाकायला घेतलेलं बघू शकता. आपली मंडळी खाली आहेच कदानीमध्ये आणि कदानीचं पाणी पण खूप कमी झालेलं आहे, कारण का इंजन लावले त्याच्यामुळे आपल्याला मासे पकडायला आज आसानी जाणार आहे थोडी. पण बघूया आता मासे किती भेटतात. मित्रांनो बघू शकता आता जाल्या वगैरे टाकायला घेतलेले आहेत आणि दोन तीन जाले टाकून पण झालेले आहेत. आणि आपल्यासोबत आहेत मामा आहेत आता आणि हे पण आहेत मामांच्या सोबत. नाव काय तुमचा? नरेश पाटील. आणि बघू शकता तिकडं कटला पण आता मासे गुताला चालू झालेले आहे. शक्यतो कटला सोडला वाटतं. मामा काय आज मासे भेटतं भेटतील का ना मला?
नाही, मासे भेटतील.
भेटतील ना नक्की?
हो, नक्की नक्की. आता पण मासे
काय सपोर्ट करा जरा आम्हाला माशांना पण आणि चॅनलला पण आपले सपोर्ट करा. तुम्हाला व्हिडिओमध्ये ब घेतले आणि तुम्हाला मासे पकडायला पण आम्ही बोलवले तर भेटेल असं वाटतं तुम्हाला मासे?
हो भेटेल. आता पण एक दोन तीन मोठे मासे गुतलेले आहेत.
ओके ओके, मग चला आज गाई आपण भरपूर मासे पकडू. आज तुम्हाला दाखवूनच व्हिडिओमध्ये. मित्रांनो आपली बोनी आता झालेली आहे. मामा गेले पाण्या, बघू आता किती मोठा मासा भेटले मामाला. इकडे उत्सुकता बघा बघायला दोघांची पण आली भरपूर आहे.
पाहिजे
नुसतं गालावा हसू. बघू आता काय भेटले नक्की.
आता
काय आहे कटला?
हम्म.
बोनी झाली मोठी, भेटला तर कारण बघू आता मामाला.
हॅलो, आकोटी आपली आकोटी बारकी ती बनवलेली ती बी आणि मोठी ती दोन्ही आहेत ना.
मामाची ताकद कमी पडतं का माशाची ताकद? कारा वाटावाट आता आम्हाला बघू दे जरा, पब्लिकला दाखवाचा.
अरे म्हणजे ती बारकी एक आहे ना, एक मोठी बनवली पाऱ्याने ती त्या दिवशी मोठी हे कोणी हे घेतली ना
मामाची पण मामाची पण आवाज करेल तो.
करला
बनलेली. हा
कर लावा. तर काम पच्चीस झालेला मित्रांनो. आता एक सुरू बोवणी झाली चांगली तगडीच आपली. मामा जरा लवकर या लवकर या. बोवणीचा मासा भेटलेला बघू शकता काही जाम मोठा. दाखवा जरा मामा, वरती करा.
तोंड बी आवडतं.
झाली ना लय
झाली नाही, बोनी झालेली आहे मोठी.
मोठी बोवणी झालेली मित्रांनो. आणि इकडे बघू शकता मोठे आता जे मासे ठेवायला जिवंत ठेवासाठी जाली बनवायला इथले
हा दगडी नको तिकडे नको मामा ते पाहू त्याला.
ना. थांब ना इथं बाहेर जाऊ दे थोडासा.
अरे इकडं
काय झाला?
अरे
कर पलटी करा मामा, पलटी करा.
पलटी तो उलटा टाकले ना आता तो निघता निघता घाम होतो पकाय लागतील ते. चांगला गुपला ना तो म्हणून
चांगला गुतले तो आता.
जरा मामा बघू जरा, बघू शकता कसली मोठी साईज आहे, एकदम कडक बिग साईज आहे.
किती किलो? काटा काटा
बोनी झाले,
बोनी झालेली आहे चांगली, पाच सहा किलोची बोनी. बघू शकता मासा
जिवंत हो का?
जिवंत ठेवली मामाने, मरला ना मारू पण नका आज आपल्याला, नंतर बघू काय आहे. अरे टाकाल राहू दे, वजन नका करू, नंतर करू. चला
नंतर करू का?
बघा आता माशांचा पाऊस. मामा दाखवा जरा किती भेटल्या.
हे भेटल्या
बोनी झाली पण चांगलं ताराके ताराके.
झाल्या वीस बावीस किलो होत.
बघू शकता कसलं कामच झाले आज.
सोडला
अजून काम करायचं अजून तिकडे बघू शकता झालं भरपूर टाकलेलं आज.
तिथं मामाच्या हाताने ख
मामाच्या हातान पण एक तिकडं अजून आहे. कारण का आपला कॅमेरा छोटा त्याच्यामुळे दाखवू नाही शकत तुम्हाला, पण नंतर दाखवतात बाहेर आल्यावर.
पाण्यात चाललंय आमचं भाई. हो
आणि हे बघा कसला डेंजर खतरनाक साईज, पहिल्यांदा बघता आवडी मोठी गला लावून गुतवणं त्यांचे बारकं पण हे ताराक येत एक एक. आपल्याला मामाने चालू केलं. मामा जोरान जरा मासं लागलं पाहिजे. चला पटापट जोरान, अजून जोरान. काहीच बघा हीच मजा असते खरी गावचे मासं बकराला. द्या पटापट पटापट जरा.
आमचं भाऊ बनवल्या बघायला बरं.
इकडं बघा भाव बनवल्या बघायला नुसतंच गिराका बिराका आणीत ना, नुसतं बघायला येतात. टायरला
कुठला टायरला भरतोय?
टायर मग टूप एकच ना झाला त्यांका झाला. ही निंजा टेक्निक आहे का सगळ्यात मोठी पावर पाहिजे आला ना, फाफडा फुटतील पार मामा असती जरा बस झाली. तुमचं टेन्शन आम्हा नाही तर तुम्ही फुगायचं इथं फुग्यासारखं. बस बस. गाईज बघू शकता किती पब्लिकले मासे ना, गिराका नुसते गिराका. आणि इकडं पाक बनवायला घेतले आता, पाक पण टाकत जात आपला मामा बाकी मामा माशांचा एक्सपर्ट. मामा काय बोलता मासे भेटेल का आपल्याला आज?
मच्छी भरपूर, हा मग एकदम कडक.
मच्छी भरपूर आहे, कडक काम होल. मामा बोलतो एकदम कडक काम बोलतो, म्हटलं झालाच पाहिजे आज. बघू आज मामाची पण पावर किती आपल्याला. आणि जालाचं सगळं टाकून झालं ना आता, नंतर बघू काय त्या. सो गाईज आपला कस्टमर बघू शकता, ए दिखा रे जरा, बघू शकता सहा किलोचा काटला घेतला आपल्या मित्राने.
पाच किलो का सहा किलो का?
कैसा लगा लेके?
अच्छा लगा.
अच्छा लगा. और आओगे?
हाँ आएंगे ना लेने, कल आएंगे फिर.
कल आएंगे, चलो आ जाओ. ठीक है ठीक है. कितना है?
पकड़ो
सहा किलो है,
दस ग्राम कम है.
दस ग्राम कम है तो सर छः किलो हुआ ना.
अरे
वीस रुपया ज्यादा दे.
बीस रुपये ज़्यादा दे.
मैं कुछ बोला है क्या भैया? <laughs> नहीं दस.
कौन सा है?
खून है खून. खून तो ज्यादा निकालता है जिंदा वाला मछली. वो देखो बड़ा है. धरो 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 ये लो. दोनशे रुपये किलो है.
दोनशे रुपये किलो, चार किलो.
दोनशे रुपये दोनशे रुपये.
एकदम जिंदा मछली, सस्ता मछली.
काटेगा वो.
हाँ, कितना भी खा लो.
करेगा जाओ.
हाँ, उसके अंदर ही पकड़ के लेके जाओ.
ऐसा निकाल ना दो उंगली.
पाँच किलो का लेना फिर.
हाँ, ये लेता है.
क्या बोलता?
अंडा निकलेगा.
पाच किलोचा आहे मग.
पाच किलोचा मग पाच किलोचा द्या.
ले ना पाच किलो, दोन तीन दिवस खा.
हाँ, दो तीन दिन खाल्ला, लेके जा.
तेरे को चार किलो का मांगता है ना?
मामा, क आज तुम्ही जाले डायरेक्ट बाहेर अंदा काढायला, क गडबड क गेली, घाबरलं माशाला?
भुसा बारीक आहे, चारचा आहे.
चारचा भुसा.
हा, आणि मासा आहे बारा बोटीचा.
तेव्हाच घाबरलं तुम्ही आज.
मग तो पाडून गेला असता.
काय ना, बोनी भारी केली तुम्ही मामा, घाबरलं माशाला आज. घाबरलं तुम्ही, घाबरलं.
पण तो जाईल आता, ह्यो जाईल तसा पाण्यात, म्हणून त्याला मी बाहेर आणला काढायला.
वेव बरा झाला, बरा झाला.
हो, आणि बाहेर कसा जरा शेप निघलाय बघ.
हो.
इथे निघला ना.
इझी निघला.
चल जा.
नशी भुसा बिसा पाडायची गरज लागली ना, तर आमचं भुसा रोजचं फाटत असतं. प्रत्येक मासा भेटला का भुसा फाटला नाही का मामा? ना बघू शकता इकडे लोक पण किती बघायला आल्यान. यांना बघायचं काम नुसतं बघायचा. बघू काय शिवरा पण बघा मामा, शिवरा पण दिला एक आणि काला मासा मामा. मामा काला मासा ना रे, काला मासा पण म्हणले भाई. शिवरा काय ना, शिवरा बारका एकदम अर्धा किलोचा. बघा किती पब्लिक आहे, माशांना गिराका लागलेले आहेत अजून. हा, तुझा पण झाला लागलं बाई, तू चमकतच पाहिला हा तुला याच्या- बाई बघू शकता, रोशन सदा म्यावनाच पण आले आपल्याला माशांना भेटायला.
किती किती भेटला अजून?
काय ना भेटलं ना, एक भेटले.
सकाळी किती दिले?
क मग क बोलतोस का ले?
काही ना बोलत. अरे काम काम
काहीतरी बोल आता, आम्हाला तरी सपोर्ट करा भाई. मेवण्यातलाच किती सपोर्ट करता ऑनलाईन ना आई वास का.
नको ना.
आम्ही पण फॅन आहो रोशन संजय मेवण्याचं फॅनच आहो ना भाई आम्ही पण.
खरंच काय
मग फॅन असल्यावर मग
नाही रे कुंदन, काय बोलता?
बरं, अरे काय झालं माहिती आहे का? अं, बरेच दिवस या करायचं पाणी आत.
हा जाऊ दे, वाट लावती र असते जरा सावकाश. लवकर जे, लवकर जे, लवकर जे. वा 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 वा. कैसा लगा मच्छी लेके?
अच्छा लगा.
अच्छा लगा. कितना किलो का लिया?
साढ़े पाँच किलो.
साढ़े पाँच किलो का. फिर आज क्या बनाओगे?
मछली बनाएंगे.
मच्छी तंदूरी फ्राई करो, क्या करोगे?
फ्राई चलेगा.
फ्राई चलेगा. अच्छा है, चलो.